बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण दुसरे. म्हाताऱ्या झिमून निश्वास सोडला. त्यानं समोर पाहिलं. विचारांच्या तंद्रीत असला म्हातारा आपल्या वाड्यासमोर आला होता. त्यानं समोर पाहिलं, नकलू दरवाजात बसली होती. तिच्याकडे बघून म्हातारा नेहमीप्रमाणे हसला नाही. न बोलता तो नकलूच्या बाजूच्या कुडाला टेकून बसला आणि तिच्याकडे न बघताच म्हणाला, पोरगं आलं नाही? नकलूनं उत्तर दिलंच नाही. ती म्हाताऱ्याकडे एकटक बघत होती. बऱ्याच वेळानं म्हाताऱ्यानं मान वळवून नकलूकडं पाहिलं. ती आपल्याकडे एकटक नजरेनं बघत आहे हे बघून म्हातारा नकळत बोलला, काय बघती आज एवढी? कुठं काय? नकलू म्हणाली. तुमचं ध्यान कुठं हाय? काय झालं जात पंचायतीचं? कुडाला टेकलेला म्हातारा झिमू उसासा सोडून म्हणाला, नकले, म्या ऐकून होतो राक्षस बी आपल्या पुरासनी मारीत नाहीत, पण शेण खायची सवय लागलेली माणसं आपलं रगत बी सारत्यात. म्हातारा मांडी घालून ताट बसला आणि जात पंचायतीसमोर घडला सगळा पाढा त्यानं म्हातारीसमोर वाचला. आ वाचून म्हातारी ऐकत होती. झिमू म्हाताऱ्याच्या तोंडून सगळं ऐकून सुन्न झालेली नकलू नकळत उद्गारली, बेस झालं, रांडचं नाक कापलं तेच बेस झालं. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. अंधार पडत होता. झिमू म्हणाला, दिवा तरी लाव आणि हे बघ, माझं जेवण झालंय, तुमच्या दोघांच्या पुरतं कर. नकलू उठली, आत गेली. म्हातारा तसाच अंधारात बसून होता. त्याचं डोळं उघडं होतं. तो असाच बसला असताना कुणाची तरी पावलं वाजली. नकळत त्याचे डोळे उघडले. दरवाजात बिर्या उभा होता. काहीतरी बोलावं म्हणून म्हातारा म्हणाला, एवढा वेळ कुठं होतास र? बिर्या म्हणाला, खेतोबाजवळच की, रांदप्याने थांबून घेतलं होतं, त्यांच्या हाताखाली काम करत होतो ना.
होय, मग मला कुठं दिसला नाहीस? बिऱ्या हसत हसत म्हणाला, तू तुझ्या कामात, मी माझ्या कामात, मी कसा दिसणार तुला? म्हातारा खळखळून हसला. बोलण्यात बहादर आहेस बघ, कुणाला हार जायचा नाहीस. मग पोटाला लावून आलास काय तिथंच? तर रांधपी सोडत्यात होय. आपल्याबरोबर त्यांनी मला बी बसवलं, जेवूनच आलो. मग आता जेवणार नाहीस? काय जेवतोय, गळ्यापत्र भरलंय, आता जागा कुठे शिल्लक आहे? मग सांग तुझ्या आजीला एकटी पुरतं कर म्हणावं, उगा शिळ राहायला नको. बिर्या आत गेला. तो गेलेल्या दिशेकडे म्हातारा बघत राहिला. पसरणाऱ्या अंधारात त्याला काहीच दिसत नव्हतं, तरीही तो पाहत होता. म्हातारा दचकला. अंधारात डोळे फाडून तो बघत असतानाच पुटपुटला, असं झालं असतं तर ह्यो बिर्या आज मला दिसला असता. त्या विचाराबरोबर झिमू म्हातारा घामाघूम झाला, पण मनातले विचार काही सुटत नव्हते. आज माझा पोरगा असता तर ह्या बिर्याचं कौतुक त्यानं केवढं केलं असतं. पोराचं लगीन केवढ्या हौसेनं केलं. 3 वर्षे त्यानं संसार केला. बिर्या जन्माला आला तवा केवढ्या कौतुकानं बारसं केलं. केवढी हौस होती पोराला. माझा पोरगा लई धाडसी पोर. अस्वला बरोबर झुंजलं, अस्वलाला लोळवलं, पण जनावर भारी पडलं. पोराला लई पिसकाळलं त्यानं, पण पोरगा बी काही कमी नव्हता. अस्वलाला संपूनच तो झोपला. बिर्याची माय रांडमुंड झाली. म्हातारानं एक दीर्घ निश्वास सोडला. ती शेण खाणारी अक्काताई रांडमुंडच होती ना मग. जवानीत रांडमुंडपणा येणं केवढी वाईट गोष्ट आहे. आज बड्डीगिरीच्या अक्काताईची गत काय झाली? तिला भूक आवरता आली नाही. हीच पाळी बिर्याच्या आईवर आली असती तर? जात पंचायतीचा नायक म्हणून मी काय निवाडा केला असता? आणि ह्यो निवाडा केला असता तर मी जित्ता राहिलो असतो? नकलू जित्ती राहिली असती? दुनियेला तोंड दावाय जागा राहिली असती? म्हाताऱ्याच्या तळपायापासून मस्तकापर्यंत मुंग्या रिवरिवल्या. झिमू म्हातारा सावध झाला.
म्या केलं तेच बेस केलं. बिर्याच्या आईचा पाट जास्त विचार न करता लावून दिला म्या. सुखात सुखात हाय बापडी, ताट मान करून जगतीया. दोन पोरं बी झाल्यात, कवा तरी येतीय, बरं वाईट विचारते, मनापासून विचारते. आणि काय पाहिजे? ही म्हातारी त्यावेळा म्हणत होती, असू दे, सांभाळूया हिला, बिन आई बाबाची पोर हाय, हिला बघणारी कुणी नाही, कुठं जाईल? काय न घेता मी तिचा पाट लावून दिला. लई बेस केलं, नाहीतर आज ह्यो बिर्या आम्हाला दिसला नसता. पहाटेच्या अंधुक उजेडात बिदरमाळाचा धनगरवाडा जागा होत होता. थंडगार वारा सुटला होता. गार वाऱ्याबरोबर येणारा रातराणीचा दरवळ आणि झोपड्या झोपड्यांमधून बाहेर पडणाऱ्या गाई गुरांच्या मलमूत्राचा उग्र दर्प त्या सुगंधात मिसळत होता. धनगरवाड्याच्या जवळच कुठून तरी मोरांच्या केका ऐकू येत होत्या. दूरवर डोंगराच्या कड्यावरून कोसळणाऱ्या धबधब्याचा आवाज मोरांच्या केक्यात मिसळत होता. धनगरवाड्याच्या लगतच उंच वाढलेल्या वेळूंच्या बेटींना वारा झुकवत होता आणि त्या वेळूंच्या बेटूंतून निघणारा लयबद्ध सुई सुईचा आवाज त्या वातावरणात घुमत होता. मध्येच एखादी टिटवी धनगरवाड्यावरून ओरडत जात होती आणि नुकताच जागे होत असल्या माणसांच्या काळजाचा ठेका चुकवीत होती. आपल्या झोपडीत झिम्मू म्हातारा अंथरुणात उठून बसला होता. उठल्या उठल्या दोन्ही हाताचे तळवे त्यानं आपल्या चेहऱ्यावरून फिरवले आणि खेतोबाच्या नावानं हात जोडले. तोंडातल्या तोंडात तो पुटपुटला, देवा खेतोबा, आमच्या पाठीवर तुमचा हात कायम राहू द्या. क्षणभर झिमू तसाच बसला आणि काही वेळानं हाताच्या आधारानं उठला. झोपडीतल्या अंधारातच त्यानं आतल्या पडवीत बघितलं आणि मान हलवत तो झोपडीच्या अंगणात आला. अंगावरचं कांबळं घट्ट लपेटून घेत तो दरवाजात उभा असताना त्याच्या वासानं हुलग्याजवळ बसली दोन्ही कुत्री म्हाताऱ्याच्या पायाशी लोळू लागली. म्हातारा हसत म्हणाला, अरे काय झालं लोळायला तुम्हासनी, उठा म्हणत म्हातारा हुलग्याजवळ आला. धुमत असल्या हुलग्यावर साचलेली राख त्यानं काठीनं बाजूला केली आणि जवळचा पालापाचोळा हुलग्यातल्या निखाऱ्यावर टाकला. काही वेळ त्या पालापाचोळ्यातून चारही बाजूला धूर पसरला. नाका तोंडात येणारा धूर चुकवीत चुकवीत म्हातारा हुलग्यापासून थोडा लांब झाला. वाऱ्याच्या झुळकीने धुमणारा पालापाचोळा भपकन पेटला. क्षणात धूर कमी झाला. म्हातारा हुलग्याजवळ आला. हुलग्याजवळ असल्या बारीक काटक्या त्यानं पेटत्या हुलग्यात टाकल्या. दमानं पेटणाऱ्या त्या काटक्यांची ऊब म्हाताराला हवी हवीशी वाटू लागली.
तो हुलग्याजवळ बसला. दोन्ही हात गुडघ्यांना बांधून झिमू हुलगा शेकत बसून होता. दोन्ही बाजूला दोन कुत्री म्हाताऱ्याजवळ बसली होती. उगवतीला तांबडं फाकलं आणि धुसर दिसणारा काळोख हळूहळू नाहीसा होत गेला. म्हातारा उठला. जवळ बसलेली कुत्रीही उठली. म्हातारा झोपडीत आला आणि म्हणाला, बिरू बाबा उठतोयास ना मग? दिस उजाडला बघ र बाबा, उठ उठ आता. म्हाताऱ्याच्या हाकेनं बिरदेवला जाग आली नाही. म्हातारी आवाज चढवून, बिर्या ऐका येतंय काय नाही, उठ की रे. बिरदेवची अंतरुणात थोडी हालचाल झाली आणि पुन्हा सामसूम झाली. म्हाताऱ्याचा आवाज पट्टीला पोचला. अरे धनगराची जात आहे आपली, एवढा येळ झोपून चालल होई? आता उठतू यास काय घालू गांडीवर लात? त्या आवाजानं झोप उडालेला बिरू गपकन अंतरुणावर उठून बसला आणि जांभई देत म्हाताऱ्याकडे बघून म्हणाला, तुला एक झोप नाही म्हणून सगळ्यांनीच उठवायला लागलास वई? म्हातारा हसून म्हणाला, तुझ्या परीस ही कुत्री शानी की रे. दरवाजात गेली तर पायाशी लोळायला लागली, हुलग्याजवळ बसलो तर माझ्याबरोबर शेकत बसली जाऊन, उठून घरात आलो तर ती बी उठून दारात बसली, आणि तुला 3 वेळा हळी मारली तरी तुझ्या गांडीवरनं वारं जातय, काय म्हणायचं तुला? बिरू आज्याकडे बघत आळस देत म्हणाला, आजा थंडी लय आहे रे, वारं बघ कसलं सुटलं या, उठल्याबरोबर कानशीला थंड झाली बघ हे. नातवाकडे बघत म्हातारा हसला, पोरा कुठल्या राजाच्या पोटाला जलामला नाहीस, धनगराची जात आपली, ऊन वारं पाऊस थंडी आपल्या पाचवीला पुजली या, त्याचं भ्या आपण बाळगायचं नसतं या. उठ उठ जा बाहेर जाऊन ये जा, थंडी बी जाते आणि सगळं बी जातंय, उठ. म्हाताऱ्याच्या शब्दांनी बिऱ्या अंथरुणातून उठला. पसरलेली गोधडी त्यानं कुडाच्या भिंतीलगतच्या दांडीवर टाकली. त्याचवेळी दरवाजात बसली कुत्री कसल्या तरी चाहुलीने जोर जोरात भुंकू लागली. कुत्र्यांच्या आवाजानं जागा झाल्या शेळ्या मेंढ्या धडपडून उठत ओरडू लागल्या. शेळ्या मेंढ्यांच्या त्या आवाजानं बिदरमाळ भरून गेला. बघता बघता 10-20 धनगरवाड्यांच्या दरवाजातून शेळ्या मेंढ्यांचे आवाज बिदरमाळावर उठू लागले. बिरून कुत्री भुंकत गेल्या दिशेकडे एक वार पाहिलं. त्याच्या नजरेत काहीच येत नव्हतं. सूर्याची कोळी किरण बिदरमाळावर उतरली होती.
वळलेला बिरू म्हाताऱ्याकडे पाहत होता. म्हातारा गाईच्या मागे उभा होता. मुतत असल्या गाईचं मूत्र लोटक्यात धरत होता. म्हाताऱ्याची ही रोजची सवय माहिती असूनही बिरू त्याच्याकडे एकटक नजरेनं पाहत होता. लोटक्यात धरलं जात गोमूत्र घेऊन म्हातारा वळला. तिथंच त्यानं बसकन मारली आणि गोमूत्राचं लोटकं त्यानं वटाला लावलं. एका दमात भरलं लोटकं पिऊन मोकळं केलं. तसाच तो उठला. लोटकं नेहमीच्या जागेवर ठेवलं आणि बिरूला तो म्हणाला, पोरा, तुझी आजी उठली का नाही रे? कवाच उठली या? काल म्हटलाच नव्ह तू औषध घेऊन गावाला जाणार म्हणून? भाकरी बडवत असेल ती. बिरू म्हाताऱ्याजवळ आला. इतकं दिवस विचारावं की नको म्हणून गप्प बसल्या बिरूनं म्हाताराला विचारलंच, आजा, तुला एक विचारू काय? विचार की पोरा. बिरूनं ओटावरून जीभ फिरवली आणि विचारलं, सकाळी उठल्या उठल्या हे का पितोस आजा? म्हातारा हसून म्हणाला, हे लई जालिम औषध आहे बाबा. हे दररोज घेतलं तर कुठला बी रोग जवळ येत नाही. तुला सांगितलंय ना मग, आता 8 दिवस फडसं झालं म्हणून रडायला लागलास. 10 वेळा तुला औषध सांगितलं तरी घ्यायचा विचार करीत नाहीस. आता गुमान लोटकं घे, शिळीच्या मागे जाऊन उभा राहा. पहिल्या याला थोडं तोंड वाईट होईल. 2 दिवस हे औषध घेतलास की मग फडसं राहिलं तर मला विचार. जा जा, लोटकं घे आणि बकऱ्यांच्या मागे उभा राहा. कुठली शिळी मुतते बघ, पाठदिशी लोटक्यात धर आणि तिथल्या तिथं 4 घुटकं घे. कुठलंही दुखणं अंगावर काढू नये. जा. ऊन वर चढत होती. म्हाताऱ्या झिमून घोंगड्याच्या खोळीत औषधं भरली आणि नकलूला म्हणाला, नकले, हे बघ, 2 दिवस म्या नाही, बघतो 4 पैक मिळतात काय, 4 गावं फिरून. थरवाच्याला येतोय. शेळ्या मेंढ्यांची नीट काळजी घ्या आणि बिर्याकडे ध्यान दे, कुठंतरी उंडगत राहील. रानावनात एकटं हिंडू नको म्हणून सांग. हं, त्याच्यावर नजर ठेव. आणि सारखं धबधब्याकडे पळायला लागलाय. पाण्याखाली तासन तास थांबून त्याला झालेलं फडसं कमी होईना झालंय. पहिला शिळीचं गपगार पियाचा आणि आता नखरं करायला लागलंय. तवा जरा त्याला शिळीचं मूत पाजत जा.
नकलू तोंडानं काय बोलली नाही, मान हलवत राहिली आणि जरा लाडात येऊनच म्हणाली, अव जातायसाच तर 4-2 पैशाची भजी घेऊन या की, तोंडाला लई शाळा आली या बघा. म्हाताऱ्यानं तिच्याकडं पाहिलं. मिशीत हसतच तो हळूच म्हणाला, डोहाळ लागल्यात काय? म्हातारी लाजली. काहीतरीच तुमचं बघा, खाऊशी वाटली म्हणून म्हटलं, बिरूला बी आवडत्या. थट्टा केली ग. ही थट्टा भाई, नकोशी कसली थट्टा. राहिलं, चल उठतो बघ आता, नाहीतर अजून काहीतरी मी बोलायचा आणि तुला अजून चुरवायची. असं म्हणत हसत घोंगड्याची खोळ म्हाताऱ्यानं उचलली, पाठीवर टाकली आणि झोपडीच्या दारातून तो बाहेर पडला. लांबवर जाईपर्यंत दारात उभी राहून म्हातारी बघत होती. लांब जाणारा म्हातारा सारखा मागं वळून बघत होता. नकलू हात उंच करून मनातल्या मनात पुटपुटत होती, आणशील ना भज? सूर्याची किरण दाट झाडीनं वेढलेल्या बिदरमाळाच्या धनगरवाड्यावर पडली. 10-12 केंबळ्याच्या झोपड्यांचा हा धनगरवाडा. प्रत्येक झोपडी 10-20 पावलांचा अंतर सोडून उभी केली होती. झोपडीसमोर हुलगा घुमत होता. म्हातारा झिमू गुडघ्याला मिठी घालून कोवळ्या उन्हात बसला होता. उन्ह वर चढतच होती. त्या चढत्या उन्हाच्या उभेनं झिमूच्या डोळ्यावर झापड येत होती. पेंगता पेंगता म्हातारा दचकून जागा होत होता आणि काही क्षणात पुन्हा पेंगत होता. डुलकी घेणाऱ्या म्हाताऱ्याच्या कानावर अस्पष्ट शब्द पडलं, निजला का काय म्हणत म्हाताऱ्यानं डोळं उघडलं. त्यानं पाहिलं, म्हातारी नकलू त्याला विचारित होती. कमरेत वाकलेली, अंगानं जाड जूड, काळी सावळी नाकेली नकलू त्याला विचारित होती. हसण्याचा प्रयत्न करीत झिमू तिच्याकडे पाहत म्हणाला, काय ग? गुडघ्यावर हात ठेवून म्हातारी 2 पावलं पुढे येत म्हणाली, कालपासनं गुडघे लईच दुखायला लागल्यात. बसताना सुधीक त्रास होतो या, उठताना सुधीक कळ मारतीया, जीव नक्कुसा झालाय बघा. पाठदिशी मरण येईल तर बरं असं वाटायला लागलंय. झिमू म्हणाला, तू मागशील ग मरान, पर त्या काळकाईनं बोलवाय पाहिजे का नको? वरच बोलावून आल्याशिवाय जाशील कशी? अग नातवाचं अजून लगीन बघायचं आहे, एवढ्या डोळं झाकून कसं चालल? आणि समज डोळं झाकलं तुझं, मग मी कुणाकडं बघायचं? कुणाकडं बघायचं मी?
नकलू गुडघ्यावर हात घेऊन अय्यो म्हणत गुडघे धरून खाली टेकली आणि गुडघ्याची कळ सोसत म्हाताऱ्याकडे बघत म्हणाली,
सगळं हसण्यावारीच नेतायसा बघा. आजवर रानावनातली औषधं इकून पोट भरलासा. सगळी औषधं तुम्हासनी ठाव आहेत. माझी गंमत बघायला लागलायसा होई. काय तुमच्या औषधानं बरी झाली तर काय कुठं पळून जाईन असं भ्या वाटतंय होय तुम्हासनी?
म्हातारा डोळ्यात पाणी येईपर्यंत हसला. मिचमिचलेल्या डोळ्यातील पाणी निपटत हसू आवरत म्हातारा नकलूवर नजर ठेवत म्हणाला, नकले गंमत केली ग. झटक्यात नकलू म्हणाली,
आमचा एकीकडं जीव जातोय आणि तुम्हाला गंमत सुचतीया. खरंच पाठदिशी मेलो तर बसशील बोंबलत.
तिचा राग बघून म्हातारा परत एकदा हसला आणि हसतच म्हणाला, तरुणपणात सुधी केवढी कधी रागावाय नव्हतीस की ग. जाऊ दे सोड, तुला आज औषध आणून दिल्याशी कारण.
तुम्ही जाणार आहे
का संशय वाटतोय तुला? का वाघ मोडल म्हणून भीती वाटती?
तसं नव्ह, आता कुठं पहिल्यासारखं तुम्हासनी फिरायला जमतं या म्हणून विचारलं.
लईच काळजी करते आज. अग मी कशाला जाय पाहिजेत, बिरे आहे की आपला, त्याला सारं दावलंय मी. डोळे झाकून गेला तरी गुडघे दुखीवरची आंबेटी उपटून आणली. भारी पोरगा आहे. होय, कौतुक करीत नाही मी, हा खरं तेच सांगतोय. उद्या बघ तुझं गुडघे नाही दुखायचं थांबलं तर मला सांग. दुपारचं ऊन रणरणत होतं. बिऱ्या आज्यानं सांगितल्याप्रमाणे आंबेटी आणण्यासाठी म्हणून जंगलाची वाट तुडवत होता. त्याची नजर आजूबाजूला फिरत होती. बरंच अंतर चालून गेल्यानंतर एका दाट झुडपाजवळ तो थांबला. झिम्मू आज्जाच्या तालमीत तयार झाली त्याची नजर त्या झुडपात हवं ते शोधित होती. त्या दाट झुडपात त्याची नजर एका ठिकाणी स्थिरावली. हवी असलेली आंबेटी त्याच्या नजरेत येताच त्याने कमरेच्या आकड्यात अडकवलेला विळा बाहेर काढला. त्या गर्द झुडपाच्या आजूबाजूच्या काटग्यात तोडत आंबेटीपर्यंतचा जेमतेम माणूस जाईल असा मार्ग तयार केला आणि गुडघे टेकून पालथा पडून हाताच्या कोपरावर भार देत त्या आंबेटीच्या मुळापर्यंत सरकू लागला. आंबेटीचं मूळ टप्प्यात येताच त्यानं हातातला विळा सरसावला आणि आंबेटीची मुळं खोदण्यासाठी विळ्यानं माती करू लागला.
मूळ तसंच बरंच खोल होतं. जशी माती उकरली जात होती तसं ते मूळ त्याच्या नजरेत येत होतं. माती उकरता उकरता एकदम त्याचे हात थांबले. हातातला विळा घट्ट पकडत त्यानं आपली मान वर केली आणि पालता असलेला बिऱ्या किंचित कलात होऊन त्यानं आपल्या पायावर नजर फिरवली. क्षणभरच त्याचं अंग शहारलं, पण मनाचा हिया करून तो त्याच अवस्थेत पाठीमागं सरकला. अजगराचं भलं मोठं धूळ त्याच्या पायावर भिडलं होतं. बिऱ्याचे दोन्ही पाय अजगराच्या जबड्यात होते आणि तो गार स्पर्श हळूहळू वर सरकत होता. सारं बळ एकवटून बिऱ्या बसता झाला. हातातला विळा मांडीपर्यंतचे पाय गिळणाऱ्या अजगराच्या जबड्याच्या एका बाजूला घुसवला त्यानं. त्या धारदार विळ्यानं अजगराचा जबडा चिरत गेला. अजगराची शेपटी वळवळत होती. पाय मोकळा होताच. बिर्याला लोळण घेत अजगरापासून स्वतःला दूर केलं. ताडकन तो उठला आणि वळवळ करणाऱ्या अजगराच्या मानेवर सपासप वार केलं. अजगराचं मुंडकं छाटलं गेलं. शेपटीची वळवळ वाढली होती. उभा राहून बिर्या अजगराकडे एकटक बघत होता. बराच वेळ तो उभा होता. अजगराची वळवळ हळूहळू हळूहळू कमी होत होती. बिर्या शेपटीकडे धावला. अजगराची शेपटी धरून सारं बळ एकवटून त्यांना अजगराला मागं खेचलं. ते प्रचंड धूळ अंगापिंडानं मजबूत असल्या 10-12 वर्षाच्या बिर्यानं मागं वडलं. पडलेला अजगर बघत बिर्या पुटपुटला, तुझ्या माईला मला गिळतोस काय? जिथंपर्यंत अजगरानं पाय गिळले तिकडे बिर्याचं लक्ष गेलं. पायाला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नव्हती, पण सपासप वार करत असताना अजगराचं रक्त बिर्याच्या अंगावर उडालं होतं. क्षणभर बिर्याला वाटलं, या अजगराला दरादरा ओढत नेऊन आपल्या आजाला नेऊन दाखवाय पाहिजे, पण हे प्रचंड मोठं धूळ एवढ्या लांब नेऊन काय करणार? बिर्यानं तो बेत सोडला आणि आंबेटीचे मूळ मिळविण्यासाठी म्हणून पुन्हा तो पालता होऊन आंबेटीच्या मुळाशी भिडला. जीवावर बेतणारा प्रसंग घडूनही त्याकडं त्याचं लक्ष नव्हतं. आजीचे दुखणारे गुडघे त्याला दिसत होते. बराच वेळ खटपट खाऊन त्यांना आंबेटीची मुळं खोदून काढलीत. समाधानानं खांद्यावर उपरण्याच्या कोपऱ्यात ती मुळं बांधली. मूळ बांधता बांधताच त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. आपण मारलेला हा अजस्र अजगर पाहून आजाला आनंद होईल, आजीला तर आकाश ठेंगणं वाटल, नातवाच्या पराक्रमानं आजोबांची अभिमानानं छाती फुगल. म्हणून त्यानं रामेट्याच्या सालीची दुरी केली. सापाला करकचून बांधलं आणि अजगरला उडत उडत तो जाऊ लागला.
पण अजगराचं वजन इतकं प्रचंड होतं की 5-25 पाऊल चालण्याआधीच बिऱ्या घामाघूम झाला. त्याला एक एक पाऊल उचलणं कठीण झालंय. त्याच्या कुवतीच्या बाहेरचं वजन होतं ते. त्यानं विचार केला, आपण सापाला इथंच टाकायला हवं. साप मारणं यात कसली मर्दुमकी. प्रत्येक धनगराला आयुष्यात एकदा तरी साप चावतोच. तसंच मलाही सापानं चावण्याऐवजी गिळायचा प्रयत्न केला. आजोबांना सारं सांगता येईल किंवा वाटलंच तर काही मित्रांना बोलावून आणून दाखवता येईल, पण आता इथंच साप टाकलेला बरा. म्हणून सापाचा नाद सोडून बिऱ्या घरच्या दिशेनं झपझप पावले टाकू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.